नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत Massey Ferguson tractor showroom येथे. येथे Massey Ferguson 7250 हा ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता. ट्रॅक्टर अतिशय गुड कंडिशनमध्ये. ट्रॅक्टरला कुठे कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहे. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठे कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. हा ट्रॅक्टर एक्सचेंजला आला होता, तो ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी इथे उपलब्ध आहे. तर आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, Massey Ferguson 7250 हे मॉडेल 2017चे आहे. 48 HP category tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर 6/16चा आहे. ट्रॅक्टर अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. ट्रॅक्टरला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहे. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण आतील साईड ट्रॅक्टर पाहू शकता. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 13/28चा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. Massey Ferguson 7250 मागच्याही बाजूने पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. तर Massey Ferguson 7250 DI हे मॉडेल 2017चे आहे. 48 HP category tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. समोर टायर 6/16च्या, मागील टायर 13/28चा आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 3,45,000 रुपये. किंमत आहे 3,45,000 रुपये. आता आपण जे ट्रॅक्टर पाहिले हे ट्रॅक्टर Massey Ferguson tractor आहे, ते सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळ 9 ते सायंकाळ 6 याच वेळी कॉल करा. तसेच व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.